आता गड कालिका मातासाठी आपण आलेलो आहे आणि ह्या ठिकाणी असं ह्या पायऱ्यांचा मार्ग आहे. साधारणतः 160 पायऱ्या आपल्याला चढून आपल्याला वरती आपण मंदिरापर्यंत जाणार आहोत. तर आपण आता या संपूर्ण या पायऱ्या चढून आपण गडकालिका माता याचं आपण दर्शन घेणार आहोत. <coughs> परमार उर्फ पवार यांची ही कुलस्वामिनी आहे. <coughs> मी सुद्धा परमार, मी पवारच आहे, आमची कुलस्वामिनी ही आहे. आता याच्या दर्शनासाठी आम्ही चाललेलो आहोत.
गड कालिका माता मंदिर हे मंदिर धार या ठिकाणी आहे. जिल्हा धार व राज्य मध्य प्रदेश या ठिकाणी असलेली ही गड कालिका माता मंदिर. गड कालिका माता ही कुलस्वामिनी आहे आमच्या दुधाणे घराण्याची. हे धार म्हणजे मध्य प्रदेश येथील एका उंच टेकडीवर असलेले एक प्रसिद्ध मंदिर आहे, जे परमार राजवंशांची कुलदेवी मानली जाते, जिथे देवीची पूजा विवाहित स्त्रीच्या रूपात केली जाते आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण झाल्यावर ते उलटा स्वस्तिक सरळ करतात. या मंदिराला ऐतिहासिक महत्त्व असून ते धारच्या प्रसिद्ध स्थळांपैकी एक आहे. धारच्या पवार राजवंशाने हे मंदिर बांधले. पवार राजघराण्यातील यशवंतराव पवार प्रथम यांच्या पत्नी सकवारबाई यांनी 1770मध्ये बांधलेले आहे. परमार घराण्याची कुलदेवी म्हणून या देवीची पूजा केली जाते. इथे देवीची पूजा एका विवाहित स्त्रीच्या रूपात केली जाते. मनोकामना पूर्ण झाल्यावर भक्त उलटा स्वस्तिक सरळ करतात असे मानले जाते.
ही आमची कुलदेवता, पवारांची कुलदेवता गडकालिका माता ही मध्य प्रदेशातील धार या जिल्ह्यात असलेले हे गडकालिका मातेचं हे मंदिर आहे. ही आमची पवारांची ही कुलदेवता आहे, कुलस्वामिनी आहे. परमारचा अपभ्रंश होऊन पवार असं झालेलं आहे. ही परमार लोकांची सुद्धा ही कुलस्वामिनी आहे आणि या कुलस्वामिनीचं आज आम्ही मध्य प्रदेश येथे येऊन गडकालिका मातेचं दर्शन घेतलेलं आहे.
गड कालिका माता या मंदिराला येण्यासाठी आपल्याला काही पायऱ्या चढून वर यावं लागतं. हे वरती टेकडीवरती असलेले हे मंदिर आहे. या ठिकाणी आता पायऱ्या मार्ग झालेला आहे. पूर्वी या ठिकाणी पायरी मार्ग नव्हता. असं हे आपण मंदिर हे संपूर्ण पाहिलेलं आहे.